साहेब, इथं तीन पिढ्या होऊन गेल्या, पण अजून परत आम्हाला काही जागेचा नि- निवाडाच लागला नाही.
नाही रोड म्हणून नाही, पाणी पाण्याचे टायमावर भेटत नाही आणि आम्हाला इथलं कुठली सुविधा भेटत नाही.
नाही वाईट आम्हाला घरकुला नाही, आम्हाला रस्ता नाही, पोरांना शाळा नाही, काहीच नाही म्हणते.
साठी येतात, वोटिंग केली का इकडं परत काय तोंड दाखवायला मागत नाही.
नमस्कार, मी संदीप. रायगड लोकसभा मतदारसंघातील माणगाव या ठिकाणी आपण आहोत. माणगाव या ठिकाणी शहरापासनं शंभर किलोमीटरवर एक आदिवासी वाडी आहे. या आदिवा आदिवासी वाडीत आम्ही आलो आहोत. त्या आदिवासी वाडीतील लोकांच्या समस्या काय आहेत, आत्ताच्या लोकसभा निवडणुकीबाबत त्यांना काय वाटतं, बरं त्या व्यतिरिक्त त्यांच्या त्यांचे मूलभूत प्रश्न काय आहेत, ते मूलभूत प्रश्न राजकारणी लोक सोडवतात का, त्यांच्यापर्यंत राजकारणी लोक येतात का, किंवा कोणत्याही सरकारी योजना त्यांच्यापर्यंत पोहोचतात का, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, काय नाव आहे तुमचं?
आनंदराव पवार.
काय वाटतं आता तुमचे मूलभूत प्रश्न काय आहेत? सध्या लोकसभेच्या निवडणुका तर आहेतच, पण त्या निवडणुका सोडून तुमचे मूलभूत प्रश्न काय आहेत जे पूर्ण होतात, नाही होत?
हां, आम्हाला साहेब इथं तीन पिढ्या होऊन गेल्या, पण अजून परत आम्हाला काही जागेचा नि- निवाडाच लागला नाही.
काही भेटत नाही.
आम्हाला
काही भेटत नाही आणि जागा नावावर होत नाही. घरकुला येतात ती परत जातात.
तुम्ही ज्या घरात वाडीत राहताय, वाड्या तुमच्या नावावर नाही आहेत?
रोड
नाही नाही
नाही, अ, नावावरच नाही आमच्या. घरकुळा एवढे येत असताना परत पंचायतीला परत ब- जातात.
भेटून जातात.
तुमचे नावी जमीन पाहिजे तेव्हा तुम्ही घर देऊ तुम्हाला. आम्हाला साहेब एवढी वर्षे घेत नाही य राहून शान आमचा काही निवाडा घेत नाही कोणच लोक. पंचायतीला नावा येतात, मत उमेदवार राहतात, ते पण मतदान घेतात. त्यांना काहीच नाही आम्हाला, रो- रोड पण नाही, अ, जागा जमीन पण नाही तुमच्या नावे. घरकुळा आम्हाला देतात, पण ती जुनी आहे, कधी चार पाच वर्षे झाले तेव्हा एक एक दिली होती, तर ती पण मोडून गेली. तात्पुरते देतात आम्हाला घरावर.
कोणत्या वर्षी मिळालं होतं घरकुल या आधी?
आज अ, जवळजवळ सात कोडा वसाय तर सात.
दोन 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 हजार पंधरा मध्ये भेटलेले.
चौदा मध्येच मोदी सरकार आलेलं तेव्हा.
हा, मग मोदी सरकार चौदा मध्ये आले.
रस्ता पण साहेब नाही, हा इथं जवळ रोड आहे.
आज जवळजवळ आम्ही शंभर वर्ष इथे आम्ही आहोत, पण आम्हाला गावठण म्हणून नावावर नाही, रोड म्हणून नाही, पाणी पाण्याचे टायमावर भेटत नाही आणि आम्हाला इथलं कुठलीच सुविधा भेटत नाही. असं.
मतदान करता ना तुम्ही?
हो.
हा, आम्हाला कुठलाच उमेदवार आम्हाला
हा, मग बोला, काय तुमचे प्रश्न काय आहेत मूलभूत? तुम्ही
आम्हाला जलम मज किती पिढी पिढ्याची माझी सासू सासरी मी अशी होती आम्ही इथं, पण आम्हाला काही जेवस नाही भेटत नाही वाईट. आम्हाला घरकुला नाही, आम्हाला रस्ता नाही, पोरांना शाळा नाही, काहीच नाही मग भेटत.
पाणी भरतं तर पोहत जायला होतं
पाणी भरतो ना तर हे करणार मग इथं आमचं असं बापे घेऊन जातात.
रस्ता पण नाही तुम्हाला?
रस्ता नाही, काहीच नाही, बालवाडी नाही, अंगणवाडी नाही,
रस्ता बिस्ता काय नाही. तेवढंच माझं बोलत.
साहेब, हे आम्हाला काहीच भेटत नाही. अ, घरकुला नाही, संडासा नाही, काहीच नाही. आम्हाला ही शेतीवाडी आहे ती अ, आधी आपले आदिवासी आम्ही आहोत, तर आम्हाला द्यायला कोण मागत नाही.
शेती तुमची आहे का?
आमची नाही, ही पड जमीन आहे सर्व.
तुम्ही कसता ती जमीन?
आम्ही कसत नाही, काय नाही, आम्हाला काहीच नाही भेटत.
आम्हाला पाठ बोलला.
आता काय अपेक्षा आहेत तुम्हाला, काय पूर्ण व्हायला पाहिजे?
आम्हाला भेटायला पाहिजे काय, आम्हाला घरकुला भेटायला पाहिजे, आम्हाला रोड भेटायला पाहिजे, शाळा भेटायला पाहिजे.
रोड पाहिजे,
हे जे लहान मुलं आहेत हे सगळे तुम्ही पाहू शकता, हे मुलं शाळेत शाळेत जातात का हे मुलं?
हा, यांना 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 बालवाडी पण नाही.
हो.
हो, चालत जातात, पण खांदाडामध्ये जातात, एवढ्या लांब चालत जायला होतं त्यांना.
बोल रे.
खांदाडामध्ये जात.
बोला बोला आता.
अरे बोलला काय?
आम आम अ, दाजी आनंदा पवार.
काय तुझं नाव आहे?
मी खा ही खांदाड आदिवासीवाडी आहे. आम्हाला जवळजवळ इथं चार पाच पिढ्या झालेल्या आहेत, तर आम्हाला रोड पण नाही भेटत, अ, गावठण पण नावावर नाही होत, संडास पण नाही आम्हाला भेटत.
गावठण
येतात पण परत जातात फिरून. आणि शी <clears throat> लक्ष पण कोण द्यायला मागत नाही. फक्त वोटिंगसाठी येतात, वोटिंग केली का इकडं परत काय तोंड दाखवायला अ, मागत नाही आणि लक्ष पण देत नाही. जवळ ना जातात तरी पण हाक नाही मारत, अशी लोक आहेत.
आता इलेक्शन आहे तर आता हाक मारत असतील.
आता काय सारखे धावतील, म्हणजे काय वोटिंग करायला भेटायला पाहिजे ना, म्हणजे सारखे यायला पाहिजे, म्हणजे असं आहे.
तुम्ही बघू शकता हे सगळे मुलं आहेत. यातील काही मुलं सातवी आठवी असे शिकलेले आहेत. शिक्षणाचा यांचा महत्वाचा प्रश्न आहे, रस्त्यांचा महत्वाचा प्रश्न आहे. मुख्य म्हणजे ज्या घरात राहतात ते घर यांच्या नावावर नाही आहे आणि हे वाडी काही जास्त दूर नाही आहे, शहरापासून शंभर मीटरवरच आहे, तरी देखील इथे रस्ते नाही आहेत. त्यामुळे हा मुख्य प्रश्न आदिवासी विकासाचा आपल्याला फक्त आदिवासी विकास कागदावरच आहे का, हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं?
बोला.
मला वाटते या खंदाड आदिवासी वाडीला काहीच योजना येत नाही. रोड नाही, पाण्याची व्यवस्था झाली पर ते पाणी अर्धवटच आहे. वाडीमध्ये पण पाणी येत नाही तो, असं आहे. अंगणवाडी पण नाही.
पोरा खांदाडामध्ये जातात शिकायला,
शा शाळा शिकायला आपल्या
मुलं कुठे जातात शाळेत?
खांदाडामध्ये जातात दोन किलोमीटरवर.
खंदाडमध्ये असं तिकडे चालले ते खंदाडमध्ये.
दोन किलोमीटर चाल पायी चालत जातात.
हा, चालत जायला लागतं.
तर हे सगळे या अ, आदिवासी वाडीचे मुख्य प्रश्न आहेत जे आतापर्यंत सगळ्यांनी आपल्याला सांगितले यांनी. तर या निवडणुकीत हे प्रश्न सुटतील का, हे मोठी अपेक्षा आहे, हे आपल्याला पाहावं लागेल. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.